तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेच्या धर्तीवरती राज्य शासनाने पण एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे. त्या नमो शेतकरी मास घेण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत वर्षाकाठी दिले जाणारे ६,००० रुपयांची रक्कम ही प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या धर्तीवरती घेण्यात आलेला आहे. याच माध्यमातून या नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा पहिला हप्ता वितरण झाला. याच माध्यमातून दुसरा हप्ता कधी वितरित होणार, हा एक ऑगस्ट ते नोव्हेंबर या दरम्यान हा दुसरा हप्ता वितरित होणं आवश्यक होतं. मात्र यासाठी निधीची अद्याप देखील झालेली नव्हती. आता याच माध्यम
आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो,
नमो याच माध्यमातून या नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेसाठी दुसऱ्या हप्त्यापोटी १७९२ कोटी रुपयांचा निधी वितरणास मान्यता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत ते धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून या दुसऱ्या हप्त्यासाठी ९० लाख शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत. त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी दुसऱ्या हप्त्यापोटी १७९२ कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिले आहे आणि या लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. या संदर्भात शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला, २१ तारखेला हा निर्णय शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याच योजनेच्या माध्यमातून योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे ९० लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी २,००० रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येईल. ही रक्कम फेब्रुवारी महिन्यांच्या अखेर जमा करण्यात येणार असल्याची माहिती मुंडे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. साधारणतः २८ फेब्रुवारीला ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याच माध्यमातून राज्य शासनाने जे केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या अंतर्गत प्रत्येक वर्षात प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यांच्या सोबतीलाच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून देखील लाभार्थ्यांना प्रत्येक वर्षाला ६,००० रुपये याप्रमाणे रक्कम या योजनेतून देण्यात येत आहे. याच माध्यमातून एप्रिल ते जुलै २०२३ यामध्ये पहिल्या हप्त्यांमध्ये १,७२० कोटी रुपयांची निधींची तरतूद करण्यात आलेली होती आणि त्या राज्यातील सुमारे ८६ लाख शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित करण्यात आली. त्याचनंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर २०२३ यासाठी दुसऱ्या हप्त्यांची तरतूद आत्ता करण्यात आलेली आहे. त्यामध्ये १,७९२ कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला असून यांचा लाभ राज्यातील जवळपास 90 लाख शेतकऱ्यांना मिळणार असून या महिन्याच्या अखेरपर्यंत या निधींचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती श्री राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा झाल्यानंतर मुंडे यांनी एक विशेष मोहीम राबवली. या अंतर्गत या योजनेसाठी पात्र असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना कागदपत्रांची त्रुटी यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत सुमारे 13 लाख शेतकऱ्यांची वाढ झालेली आहे. यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्याबद्दलचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसऱ्या हप्त्याच्या लाभार्थ्यांना ही रक्कम अदा करण्यासाठी जवळपास 1792 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याबाबतचा एक शासन निर्णय 21 फेब्रुवारी 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याच माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या धर्तीवरती राज्याने पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यात आली. यामध्ये प्रतिवर्षी 6000 रुपये अशी या योजनेची तरतूद करण्यात आलेली आहे. याच योजनेच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये वितरित होणं आवश्यक होतं, मात्र याला उशीर झालेला, निधीची तरतूद झाली नसल्यामुळे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. आता याला आलेले आहे, यासाठी 1792 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि तो साधारणतः 28 फेब्रुवारीपर्यंत हा निधी वितरित होईल किंवा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम 2000 रुपयांची रक्कम जमा करण्यात येईल अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. त्याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तुर्तास इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.